नमस्कार के एस न्यूज मराठी मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत तर चला पाहूया आजची ताजी घडामोड विशाळ योजनेचे पाणी सुरू करून जत तालुक्यातील तलाव भरण्याची तुकाराम बाबांची मागणी जर महिशाळच्या अधिकाऱ्यांनी वेळेत पाणी चालू करून तलाव न भरल्यास तलावात बसून उपोषण करण्याचा इशारा तुकारामबाबांनी दिला यावेळी बोलताना तुकारामबाबा काय म्हणाले ते पाहूया श्रीसंत बागडे व मानवंतर संघटनेच्या वतीनं पुन्हा एक वेळ प्रशासकांना एक दिक। विनंती करण्यात येते ज्या पुराची प्रसिद्धी दरपूर भागा सांगली मिरज ह्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापूर भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे त्या अनुषंगाने आम्ही मागणी केली होती या भागामध्ये पूरप्रसिद्ध जेव्हा होती तेव्हा ते पाणी माध्यमातून दर तर सगळ्या दुष्काळी भागामध्ये सोडा जून सा संपला जुलै सापला ऑगस्ट महिना चालू झालेला आहे ऑगस्ट महिन्याची आज आठ नऊ तारीख चालू झालेली आहे तरी देखील अजून जत तालुक्यामध्ये टँकर चालू आहेत माझी प्रशासकांना विनंती आहे की ज्या आवड्या जोमाने जो जेवढ्या चाचणी जे पाणी जत तालुक्यामध्ये आता येतं आहे तब्बल दहा पंधरा दिवसाचा कालावधीत त्या पाण्यासाठी गेलेलं आहे ते पाणी मला वाटते पुराचं पाणी गेलं कुठं अशी मनाची परिस्थिती निर्माण झाली होती तर मी काल अधिकाऱ्याशी चर्चा केली त्यावेळेस मला अधिकाऱ्याला सांगितलं की एक दोन दिवसामध्ये पाणी जतपूर भागामध्ये येईल अजून देखील ते पाणी मैतान कॅमेंटपर्यंत पोहोचलेलं नाही पण ते फारी पोचल्यानंतर वगैरे तलाव असतील सोन्यापासून जे वगैरे तलाव जे छोटे मोठे जे आमची भांडी आहेत जे छोटे मोठे तलाव आहेत ते तलाव शंभर टक्के क्षमतेने भरून द्यावेत कारण आता फक्त एकच महिना आमच्याकडे चिल्लक राहिला त्या एक महिन्यामध्ये जर समाधानकारक पोहोच नाही पडला तर पुन्हा आम्हाला दुष्काळाशी सामना करावा लागणार आहे जे टँकर आता चालू आहेत ते अजून देखील बंद नाहीत तेच टँकर पुन्हा कंप्लीट करावं लागणार आहेत तेच टँकर पुन्हा सातत्यापर्यंत परत लागणार आहेत एवढ्या मोठी परिस्थिती आता पुढची एवढी बेकार परिस्थिती निर्माण होते की अजून देखील बोरमध्ये पाणी वाढलेलं नाही आहे समाधानकारक अजून जर पाऊस नाही आहे त्या भागाची परिस्थिती बघता तिकडं पूर आला म्हणून इकडं पाऊस पडला आहे जर जर हवाल जर दिला तर दुष्काळ गेल्यावर आम्ही मुकलो होतो तशी पुन्हा मुकण्याची वेळ आमच्यावरती येऊ नये प्रशासक माझ्या आहे जर अशा पद्धतीने न झाल्यास तर वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक तलावामध्ये बसून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा समाधानकारक जर पाणी जर सम तलावामध्ये नाही सोडलं तर त्या प्रत्येक तलावामध्ये जाऊन त्याच तलावामध्ये बसून समाधानकारक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही या माध्यमातून प्रशासकांना देतो धन्यवाद